नमस्कार मित्रांनो, कसे आहात? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा मित्र अनिकेत साळुंखे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण शोधत आहोत इतिहासाच्या पाऊल खुणा आणि ह्या व्हिडिओत आज आपण जाणून घेणार आहोत औरंगजेब याच्या आयुष्यातील शेवटची सत्तावीस वर्षाचा इतिहास. तर काय त्याचा इतिहास जाणून घ्यायचा आहे ना, सो कुठेही न जाता असेच व्हिडिओसोबत जोडले जा आणि जास्त वेळ न करता करूया व्हिडिओला सुरुवात. स्वराज्यात दाखल होण्यापूर्वीच मुघल बादशाह औरंगजेब हा पुरासा अस्वस्थ आणि हताश होऊन गेला होता. त्याचं कारण होतं छत्रपती संभाजी महाराज. हा इतिहास मित्रांनो तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी साली औरंगजेब दख्खनमध्ये उतरला आणि त्याच्याबरोबर त्याचं प्रचंड असं सैन्य होतं. औरंगजेब बादशाह हा जुन्या परंपरेचं पालन करणारा होता. ती परंपरा म्हणजे बादशाहबरोबर ती त्याची राजधानी सोबत असते. पण आलमगीर बादशाह जेव्हा दख्खनमध्ये उतरला त्यानंतर तो पुन्हा कधीच दिल्लीला जाऊ शकला नाही. औरंगजेबने दिल्ली सोडून दख्खनकडे कूच केल्यानंतर दिल्ली जणू काही उजाड झाली होती. औरंगजेबने शेवटची तीन दशकं हे दक्षिण भारतातच वास्तव्य केलं. औरंगजेबच्या दरबारामध्ये हिंदू सरदार असणाऱ्या भीमसेन सक्सेना यांनी पारशी भाषेत तारीख दिलकुशा या नावाचं एक आत्मचरित्र लिहिलं आहे. भीमसेन सक्सेना असं म्हणतात मित्रांनो की मला या जगातील सर्व लोक ही लोभी दिसत आहेत. इतकंच काय तर जो आलमगीर औरंगजेब बादशाह आहे तोही मला लोभीच दिसतोय. म्हणजे तो एवढा बादशाह आहे मोठा, सर्व काही त्याच्याकडे आहे, तरीसुद्धा काही गड किल्ले घेण्यासाठी तो उतावीळ झालेला आहे. काही दगडांसाठी त्याचे एवढे प्रयत्न चालू आहेत की ते खूप विचार करण्यासारखे आहेत, असं भीमसेन सक्सेनांनी त्या आत्मचरित्रामध्ये मित्रांनो लिहिलेलं आहे. औरंगजेबच्या शेवटच्या राजवटीचा टप्पा मित्रांनो तसा फारसा चांगला नव्हता, कारण छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्याला वाटलं होतं की आपण सहजच सगळीकडे आपलं मुघल साम्राज्य पस पसरू शकतो. पण तो हताश झाला होता की त्याला समजून चुकलं होतं की आपलं जे स्वप्न होतं पूर्ण भारतभर, भारताच्या अजूनही बाहेर असणारे देश असतील, प्रदेश असतील, त्याच्यावर आपलं मुघलशाहीचं सल्तनतचं आपण झेंडा फडकवू. पण त्याला कुठेतरी कळून चुकलं होतं की ही आपली इच्छा आकांक्षा आता पूर्ण होऊ शकत नाही. प्रसिद्ध इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी the short history of Aurangzeb नावाचं एक पुस्तक लिहिले. त्यात ते असं म्हणतात की म्हातारपणामध्ये औरंगजेब हताश तर पूर्णतः झाला होता, पण त्याच्यासोबत असणारे त्याचे नातलग असतील, परिवारामध्ये असतील, लोक असतील, ते एक एक करून मृत्यू पावत होते. त्याच्यासोबत त्याचा फक्त एक वजीर आणि काही नातलगच सोबत शेवटपर्यंत राहिले होते. त्याचे सहकारी असतील, नातेसंबंधातले नात्यांमधली काही लोकं असतील, ती हळूहळू करून एक एक जण मृत्यू पावत होते आणि तो पूर्णसा कोलमडून गेला होता औरंगजेब.
आलमगीर औरंगजेबला असं वाटत होतं की माझा पुढे वारसा चालवण्यासाठी माझी जी मुलं आहेत त्यांनी भारताचं बादशाहपद निभावं, पुढे बनावं. पण हताश होता औरंगजेब, कारण त्याला माहीत कळून चुकलं होतं की माझ्या मुलांपैकी कोणाचीही अशी क्षमता नाही आहे की जो पुढे या भारत देशाचा बादशाह बनू शकेल. असंच काय तर अठराव्या शतकाच्या सुरुवातीलाच म्हणजे औरंगजेबनी आपली सर्व मुलं ही लांब लांब मोहिमेवर पाठवली होती. तर कंदाहारमध्ये त्यांनी आपल्या मुलाला एक पत्र लिहिलेलं आहे, जेव्हा त्याचा पराभव झालेला आहे की त्यांनी त्याचं त्याला धारेवर झालेलं आहे मुलाला त्या पत्रांमधून की त्याचा पराभव झाल्यामुळे म्हणजे आलमगीर कुठंशा पूर्ण हताश होऊन गेला होता. म्हणजे एकीकडे सल्तनत असेल, त्याची सत्ता असेल औरंगजेबची, ही घसरत चालली होती, संपत चालली होती आणि वारसा म्हणून आपल्या ज्या मुलांकडे तो बघत होता त्याच्यात बादशाह बनण्याची कोणात एकामध्येही तशी ताकद नव्हती. त्यामुळे तो कोलमडून औरंगजेब पूर्ण गेला होता. औरंगजेब जो आहे मित्रांनो, तो त्याच्या मुलांपेक्षा, नातेवाईकांपेक्षा त्याच्या दरबारातील लोकांवर विश्वास ठेवत होता. याचं कारण असं आहे की औरंगजेबचा जो मुख्य वजीर आहे असद खान आणि त्यांचा सेनापती आहे जो जुल्फिकर खान, ह्या दोघांनी मिळून औरंगजेबचा जो छोटा मुलगा आहे कामबख्शला अटक केली होती. त्याचं कारण असं आहे की कामबख्शने औरंगजेबची परमिशन, परवानगी न घेता छत्रपती राजाराम महाराजांना भेटण्याचा संपर्क केला होता, म्हणून या दोघांनी मिळून त्याला अटक केली होती. एकीकडे जवळच्या लोकांचा मृत्यू आणि त्यावेळेस म्हणजे साधारणतः सतराशे दोन सतराशे तीन ह्या कालावधी दरम्यान जेव्हा दख्खनमध्ये स्वराज्यामध्ये त्याची जवळची लोकं मरत होती औरंगजेबची आणि त्यावेळेला मित्रांनो दुष्काळ पडला होता, पाऊस पडत नव्हता, त्यामुळे दख्खन या परिसरामध्ये आपल्या स्वराज्यामध्ये पाऊस पडला नव्हता, त्यामुळे परिस्थिती खूप बिकट झाली होती. त्यामुळे त्याच्या अडचणीत औरंगजेबच्या अजून वाढ झाली होती. आणि अशामध्येच भारतामध्ये आलेल्या निकोलाव मनुची या इटालियन प्रवाशाने एक पुस्तक लिहिले, स्टोरिया दो मोगर नावाचं. त्यात त्यांनी लिहिलं आहे की सतराशे दोन आणि सतराशे चार दरम्यान अजिबात पाऊस पडलेला नाही आहे आणि त्यातूनच प्लेगच्या आजाराची साथ देखील सर्वत्र पसरलेली आहे. बरं, आता हा म्हणे आलमगीर औरंगजेब, हा कसला औरंगजेब आलमगीर? अहो म्हणजे सांगायचं मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट की ह्यांनी ह्याच्यात सर्व मुलांना लांब लांबच्या मोहिमेवर पाठवलं होतं. का? तर त्याला भीती होती, जसं आपण आपल्या वडिलांना शहाजहानला कैद केलं होतं त्या पद्धतीप्रमाणे आपलीही मुलं आपल्याला उतारवयात कैद करू शकतात, ही भीती त्याला होती, आपल्यालाही तशी शिक्षा देऊ शकतात, म्हणून औरंगजेबने त्याच्या सर्व मुलांना लांब लांबच्या मोहिमेवर पाठवलं होतं. पुढे काही मराठ्यांचे आपले किल्ले जिंकल्यानंतर औरंगजेब दिल्लीला जाण्याच्या हेतूने अहिल्यानगरला म्हणजे पहिल्याच अहमदनगरला तो आला, पण तिथेच त्याचा शेवटचा मुक्काम झाला. चौदा जानेवारी इसवी सन सतराशे सातला हा मुघल बादशाह आजारी पडला. काही काळ आजारातना बरा झाल्यानंतर तो पुन्हा दरबार भरवू लागला. शेवटच्या काही दिवसांमध्ये, मरणाच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये औरंगजेबने आपल्या मुलांना दोन पत्र लिहिलेत मित्रांनो. त्यात औरंगजेब असं म्हणतोय की मुलांना पत्र लिहिले, त्यात औरंगजेबाने असं नमूद केलेलं आहे की तुम्ही आपापसात सत्तेसाठी लढू नका आणि आपापसात भांडू नका, शक्य होईल तेवढंच तुम्ही राज्यासाठी लोकांसाठी चांगलं काम करा, पण माझ्या पश्चात मला असं दिसतंय की तुम्ही रक्तपात एकमेकांचा करू शकाल. ईश्वर तुम्हाला, मी देवाकडे प्रार्थना अशी करीन की तुम्हाला चांगली बुद्धी देव आणि तुम्ही लोकांचं जनकल्याण कराल अशी मी प्रार्थना करतो, असं त्यांनी शेवटच्या पत्रात मुलांना उद्देशून म्हटलेलं आहे. जदुनाथ सरकार असं म्हणतात की तीन मार्च सतराशे सातला औरंगजेब शयनकक्षातून बाहेर आला. सकाळची नमाज औरंगजेबने पडली. हातात तसबीची माळ घेऊन तो मणी मोजू लागला. हळूहळू हळू औरंगजेब बेशुद्ध होऊ लागला आणि त्याच्या इच्छेनुसारच आपल्याला जुम्माला मरण यावं आणि त्या त्याची इच्छाही पूर्ण झाली आणि जुम्मेला तीन मार्च सतराशे सातला हा आलमगीर औरंगजेब ह्याचं मरण आलं आणि तो मृत्यू पावला. स्वराज्यात विचार करून आलेला हा औरंगजेब आलमगीर, एवढा क्रूर असा औरंगीर, जेव्हा तो स्वराज्यात दाखल झाला, छत्रपती संभाजी महाराजांच्या नऊ वर्ष जो पराक्रम झाला, नऊ वर्ष जी लढत झाली, त्यात संभाजी महाराजांना पकडून त्यांना मारून सुद्धा हे स्वप्न बाळगून होता उराशी औरंगजेब की मी हे स्वराज्य ज्याच्यासाठी मी इथे आलोय हे मी काबीज करीन. पण शेवटी त्याच्या डोळ्यासमोर छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतरसुद्धा मित्रांनो त्याच्या डोळ्यासमोर ही गोष्ट होत होती. हळूहळू सैन्य सर्व मारलं जात होतं. आपले मराठे सैनिक असतील सर्व छापे टाकून औरंगजेबला त्रस्त करत होते, मारत होते. आपापसातील नातलगांच्या कुरगुड्या असो, त्याची सोडून गेलेले मृत्युमुखी पडलेली लोकं असो, ह्याला कुठेतरी कंटाळत होता आणि त्याच्या डोळ्यासमोरच त्याचं स्वप्न हे भंग पावत होतं की अख्ख्या देशावर आपण हे राज्य करावं, मुघली सल्तनत फडकावं, हे त्याचं कुठेतरी स्वप्न भंग पडत होतं. छत्रपती संभाजी महाराजांना मारण्यापूर्वीचे जे काही छत्रपती संभाजी महाराजांचे शब्द काही असतील ते त्याला त्याच्या डोळ्यासमोर फिरत होते. त्याला कळून चुकलं होतं की या स्वराज्यात जरी आपण छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य जे तोडण्यासाठी आलो होतो तर ते शक्य नाही आहे. आणि त्याच्या डोळ्यासमोरच ते त्याचं मुघल सल्तनत हे संपत चाललं होतं आणि त्यातच आपल्याला आता ह्या स्वराज्याच्या भूमीतच दफन व्हायला लागल ही त्याला माहिती गोष्ट कळून चुकली होती मित्रांनो. आणि स्वराज्य तोडण्यासाठी आलेल्या ह्या औरंगजेबला शेवटी त्याचं डोळ्यासमोरच मुघली सल्तनत, त्याचं जे राज्य होतं ते सगळं गमवावं लागलं होतं आणि शेवटच्या काळात औरंगजेब हे हारला होता आणि पुन्हा कधीच औरंगजेबने त्याचं तख्त आणि त्याचा आग्र्याचा तो किल्ला बघू शकलेला नाही औरंगजेब. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे विचार तोडण्यासाठी आलेला औरंगजेब किल्लेगड मात्र घेऊ शकला, पण छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची ही धगधगती आग आणि प्रेरणा लोकांमध्ये पसरलेली, साय मराठी सैनिकांमध्ये, मावळ्यांमध्ये पसरलेली ही प्रेरणा त्याला मिटवता आली नाही. आणि त्याच प्रकारे या महाराष्ट्राच्या या स्वराज्याच्या भूमीत त्याचं असं निधन झालं औरंगजेब. आणि मुघल सल्तनत काही औरंगजेबच्या मरणानंतर काही साधारणतः सव्वाशे या दीडशे वर्षाच्या कालावधीमध्येच मुघल सल्तनत हा संपून गेला. बाकी तुम्हाला मित्रांनो व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज या चॅनल सबस्क्राईब करा. तर वेळ झाली आता तुमच्या या मित्राला रजा देण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका थरारक माहिती सकट नवीन व्हिडिओ होते. तोपर्यंत नमस्कार.